दिवसाची सुरुवात येशूबरोबर. ही एक सत्य घटना आहे की एक मनुष्य आपल्या पत्नीसोबत एका घरात राहत असताना त्यांचं जीवन व्यवस्थित चालू होतं. चांगल्या ठिकाणी तो कामालासुद्धा होता आणि रोज सकाळी तो फिरायला जायचा. आणि एक दिवस लवकर फिरायला जात असताना त्याला एक मुलगा रस्त्याच्या बाजूला दिसला आणि त्या मुलाची त्या मनुष्याने विचारपूस केली की तो कोण आहे, कुठून आलेला आहे, का आहे. परंतु बोलत असताना त्याला असं दिसलं, असं समजलं की ह्या मुलाला कोणी नाही, हा मुलगा एकटाच आहे. 10-12 वर्षाचा मुलगा होता आणि ह्या मनुष्याला त्याची दया आली, त्यांनी त्याला आपल्या घरी घेऊन आला. घरी घेऊन आल्यानंतर त्याला खायला वगैरे दिलं, त्याला कपडे दिले आणि त्याची काळजी घ्यायला त्यांनी सुरुवात केली. हळूहळू त्यांनी त्याला शाळेमध्ये सुद्धा टाकलं की तू काहीतरी शिकायला जा आणि अशा प्रकारे त्याचं जीवन चालू होतं. एक दिवस रात्री तो थोडासा उशिरा घरी आला कामावरून आणि त्यांनी बघितलं तर त्याच्या घराचं दार उघडं होतं आणि तो आतमध्ये गेला तर त्याची पत्नी मरून पडली होती आणि सर्व घर लुटून गेलं होतं, सर्व घर लुटलं गेलं होतं आणि पैसे वगैरे दागदागिने सगळे गेले होते. आणि पोलीस आले, पोलिसांनी चौकशी केली आणि शेवटी चौकशीच्या वेळेस असं दिसून आलं की ह्या मुलांनी ते कृत्य केलं होतं. ह्या मुलाने ते सर्व घर लुटलं होतं, परंतु जाताना त्या पत्नीचा खूनसुद्धा तो करून गेला होता. आणि त्या मनुष्याने शेवटी एवढं सांगितलं की ह्या मुलाला मी जीवन जगायला शिकवलं, परंतु खरा जीवनाचा जो मार्ग आहे तो त्याला शिकवला नाही. खरा कुठला मार्ग आहे, खऱ्या कुठल्या मार्गाने जीवन जगायचं असतं तो मार्ग मी त्याला सांगितला नाही. आपण पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताविषयी वाचतो. गनेसरातील जो भूतग्रस्त मनुष्य होता, बघा, गरसेकरातील जो भूतग्रस्त मनुष्य होता, त्या मनुष्यामध्ये पुष्कळ भूतं होती आणि ती भूतं प्रभू येशू ख्रिस्ताने काढली. ज्यावेळेस तो मनुष्य बरा झाला त्यावेळेस त्यांनी येशूबरोबर जाण्याची विनंती केली, मी तुमच्याबरोबर येतो. परंतु येशूने त्याला काय सांगितलं की नाही, तू तुझ्या घरी जा आणि जे काही कृत्य मी तुझ्यासाठी केली ती तुझ्या घरच्यांना सांग, त्या ठिकाणी सर्वांना सांग.
प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला नुसतं बरं केलं नाही, तर त्याला पुढील जीवनाचा मार्ग शिकवला. त्याला पुढील जीवनामध्ये कसं जायचं आहे, कुठे जायचं आहे, कुठल्या मार्गाने जायचं आहे हे त्याला शिकवलं. आपण आपल्या जीवनामध्ये बरेच चांगली कामं करत असतो. आम्ही सोशल फील्डमध्ये असतो. आपण दवाखान्यात अनेक दुखनाईतांना आपण बरं करतो, त्यांना औषधं देतो, अनाथ आश्रमामध्ये आपण सेवा करतो आणि इतर ठिकाणी आपण जे गरजू आहेत, पूरग्रस्त आहेत, गरीब आहेत, या सर्वांना आपण मदत करतो. पण त्याबरोबर, त्या मदतीबरोबरच आपल्याला त्यांना खरा जीवनाचा मार्गसुद्धा सांगायचा आहे. खरं जीवन का आहे, देवामध्ये खरा मार्ग कुठला आहे, प्रभू येशू ख्रिस्ताचा खरा मार्ग आहे, जीवनाचा मार्ग आहे, तो त्यांना आम्ही सांगितला पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, लूक वर्तमान ह्याचा आठवा अध्याय 39वं वचन, Gospel of Luke chapter 8 and verse 39. आपल्या घरी माघारे जा आणि देवाने तुझ्यासाठी केवढी कृत्ये केली आहेत ते कळीव. मग तो आपल्यासाठी केवढी कृत्ये केली होती हे गावभर सांगत फिरला. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.